वाकोद येथून गुजरातकडे ऊस घेऊन जाणारा ट्रक पिशोर खांडीत पलटी झाल्याने या अपघातात सहा जण ठार तर अकरा जण जखमी झाल्याची घटना दहा मार्च रोजी मध्यरात्री बारा वाजेच्या सुमारास घडली. Kannad पिशोर रोडवरील खांडीतील पहिल्या वळणावर चंदन नाल्याजवळ उसाने भरलेला ट्रक क्रमांक जी जे दहा टी व्ही त्र्याऐंशी शहाऐंशी पलटी झाल्याने उसाखाली दबून जागेवर चार ऊसतोड मजूर ठार झाले, तर दोन ऊसतोड मजूर छत्रपती संभाजीनगर येथे उपचारादरम्यान मृत पावले. तर या घटनेत अकरा ऊसतोड मजूर जखमी झाले असून काहींना छत्रपती संभाजीनगर येथील रुग्णालयात तर काहींना चाळीसगाव येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या अपघातात किसन धर्मू राठोड वय बत्तीस वर्षे, कृष्णा मुलचंद राठोड वय तीस वर्षे, मिथुन चव्हाण वय सव्वीस वर्षे, मनोज नामदेव चव्हाण वय तेवीस वर्षे ऊसतोड मजूर अपघातस्थळीच मृत पावले, तर विनोद नामदेव चव्हाण वय सव्वीस वर्षे यांचा उपचार सुरू असताना घाटीत मृत्यू झाला. हे सर्व राहणार सातकुंड तालुका Kannad येथील असून ज्ञानेश्वर देवीदास चव्हाण वय तीस वर्षे राहणार बेलखेडा तालुका Kannad हा छत्रपती संभाजीनगर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असताना मृत पावला. या अपघातात अकरा जण जखमी झाले आहेत. इंदलचंद प्रेमचंद चव्हाण वय एकतीस वर्षे, लखन छगन राठोड वय एकोणतीस वर्षे, सचिन भागीनाथ राठोड वय बावीस वर्षे, राहुल नामदेव राठोड वय एकोणीस वर्षे, रवींद्र नामदेव राठोड वय पंचवीस वर्षे, सागर भागीनाथ राठोड वय पंचवीस वर्षे, राणीबाई लखन राठोड वय तीस वर्षे, सर्व राहणार सातकोण तालुका Kannad हे या अपघातात जखमी झाले आहे. त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर तसेच चाळीसगाव येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर इस्माईल अब्दुल जेडा राहणार जेडा गुजरात ट्रक चालक उमर मुसा जेड राहणार गुजरात यांच्यावर संभाजीनगर येथे उपचार सुरू आहेत. अपघाताची माहिती मिळताच शहर पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक कुणाल सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक चांद मेंढके यांच्यासह पोलीस कर्मचारी व ग्रामस्थ यांनी ऊसाच्या ट्रकखाली दबलेल्या ऊसतोड मजुरांना बाहेर काढून उपचारासाठी रुग्णवाहिकेच्या मदतीने Kannad ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. Kannad ग्रामीण रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी यांनी जखमींवर प्राथमिक उपचार करून गंभीर जखमींना छत्रपती संभाजीनगर येथे रुग्णालयात उपचारासाठी रेफर केले. अपघाताची माहिती मिळताच तहसीलदार तथा प्रभारी मुख्याधिकारी विद्याचरण कडवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विजयकुमार ठाकूरवाड यांनी ग्रामीण रुग्णालयास भेट देऊन सविस्तर माहिती घेतली. दरम्यान ग्रामीण पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांनी देखील भेट देऊन पाहणी केली. या अपघातात सातकुंड या गावातील पाच जण मृत्युमुखी पडले आहे. यामध्ये दोन सख्या भावांचा देखील समावेश आहे. यामुळे सातकुंड गावावर शोककळा पसरली आहे. शोकाकुळ वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. हे वृत्त दाखवेपर्यंत Kannad शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.